नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला 3 एकरचा कपाशीचा प्लॉट आहे, US 767 तुम्ही बघू शकतात. याची हाईट पण सध्या भरपूर आहे. आता पोळा झाला आहे आणि पोळ्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण याच्यावर फवारणी घेत आहे. त्याच्यामध्ये आपण टाटा कंपनीचं टाटा नगाटा, टाटाचं विल्मा, त्याच्यात फिप्रोनिल आणि इडाक्रोप्राईड म्हणून आहे 140 आणि टाटा बहार आणि स्टिकर आणि एक बुरशीनाशकमध्ये निसी, ते सल्फर 65 आहे आणि ट्युबुक्लोनॉझोल 10% हे सुमोटोमोचं आहे. हे आपण 10 टक्क्याचं औषध इथं कालेले आणि आपण सध्या याची फवारणी घेत आहोत. तर हा प्लॉट US 767 तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही आता कैऱ्या पकेले आणि पाते पण लागेल त्याला. आणि हा त्याच्यामध्ये आपण एक पॅनेफ्लॉक्स म्हणून घेतलेले, ते गळी जे पात्याची गळ थांबतो त्याच्यासाठी. पावसामुळं थोडी लेट फवारणी झाली आमची. असा कापूस झालेला आहे. एवढा 8 दिवसात भरपूर पाऊस असल्यामुळे थोडी लेट फवारणी झाली ती. प्लॉट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा जो समोरचा प्लॉट दिसतो तुम्हाला, इतकं असं समोरचं रान आहे ना, हे आंब्यापर्यंत असं हे वाळवटीचं आहे, त्याच्यामुळं इथं सरकी थोडी लहान आहे. आणि जसं जसं काळीचं रान खाली चाललं आहे इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता सरकी मोठी आहे. एक माझ्या हाईटच्या लेवलला सरकी आहे आमची. आता सध्या 5.6 5.7 माझी हाईट आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आमचा कापूस पीक कसं वाटलं आणि Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.